नमस्कार, मी अमोल श्रीनाथ, मनसे शहर संघटक रत्नागिरी. आपण पाहू शकता भला मोठा खड्डा जो आहे या आठवडा बाजारामध्ये ज्योती वाडगावकर यांच्या दवाखान्यासमोर म्हणजे जयश्री मेडिकल समोर हा खड्डा आहे आणि इतका भयंकर हा खड्डा आहे. मगाशी माझी गाडी त्या खड्ड्यातून गेली आणि ती त्याच ठिकाणी रुतली आणि भयंकर इजा आमच्या रिलेटिव्हला झालेली आहे, आमच्या नातेवाईकांना झालेली आहे. दुसरी गोष्ट अशी की रत्नागिरीसारख्या सुंदर शहरामध्ये जर असे खड्डे होणार असतील तर ही रत्नागिरी नगर परिषदची हार आहे आणि याची खंत आम्हाला आहे की अशा गोष्टी सतत वारंवार आपल्या रत्नागिरी शहरात होत असतात. आमची एकच मागणी आहे, मी एकच सांगेन की त्वरित लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्यात यावा अशी विनंती आहे. तर एखादा अपघात जर या ठिकाणी झाला त्याला रत्नागिरी नगर परिषद जबाबदार राहणार का, हा एकच प्रश्न आहे. धन्यवाद. तात्काळ नगरपालिकेने दखल घेत हा खड्डा बुजवण्याचं कार्य चालू केलेलं आहे. ए जरासा पकड, असंच पकड, थांबा. आपण केलेल्या आव्हानानंतर तात्काळ रत्नागिरी नगर परिषदने दखल घेत आज त्यांच्या कर्मचाऱ्यांना पाठवलेला आहे आणि हा खड्डा बुजवण्यात येतोय. त्यामुळे रत्नागिरी नगर परिषदचे धन्यवाद. परंतु एवढीच विनंती आहे की आपण या गोष्टी होऊ नयेत म्हणून काय आपण काळजी घ्यायला पाहिजे हे रत्नागिरी नगर परिषदेने याचा विचार केला पाहिजे, एवढीच मी विनंती.